17181.
करा की.
कशाचा व्हिडिओ करायला पण काय पत्रकार आल्या काय आणि आम्हाला
तिकडे. तिकडे. लास्ट टाइम
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही. आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हटलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणलं ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग विचारायचं म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं, ते पोरगी बी म्हणजे आणलं टोचून.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं. इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ह्याच्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायला म्हणली की मूल लागले म्हणली लय रडायला. आणि इकडे म्हणलं हां, आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं?
आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन नशेचं झालं. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास उठला नाही बघितला ते इकडे, पण मी लेकराला सोडलं नाही.